चला पुढची पुढं आधी दारू प्यायला पाहिजे. नाही, दारू पिलं ना की मग माझं डोकं काम करायला लागतं, नाहीतर हातापायात मुंग्याच येतात सगळ्या. नाही, पुढची पुढं आजचा क्षण, आजचा दिवस महत्वाचा. मौसम नाही तुटले.
मोनू भाई, मोनू भाई नाम है मेरा और वसूली काम है मेरा. मोनू भाई, साला त्या डॉक्टर राघवचं रूप पांघरलं तेव्हा शपथ घेतली होती की पुन्हा कधी वसुली करणार नाही, गुंडागर्दी करणार नाही. पण नाही, सारी ही परिस्थिती, ही दुनिया आणि या दुनियातले लोक मला स्वस्थपणे शांतपणे जगूच देत नाही. तो साला माझा मित्र, माझा लंगोटी यार विक्रम, त्याला माझे सगळे कान माहिती आहे आणि ते कान इतर कुणाला माहित होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आज आज पुन्हा वसुलीच्या धंद्यात उतरलोय. मजबुरी आहे ना, मजबुरी आहे सगळी, पण हरकत नाही. अरे लड़ाई बंद हुई तो क्या हुआ, तलवार चलाना नहीं भूला मोनू भाई अभी तक.
आणि आज आज त्याच्या घरी आलोय. आज त्याला कुठला तोफखाना आहे ते बघतोच. साला माझ्या मित्राला अडचणीत आणतो का? त्याचे पैसे देत नाही. अरे असे कसे पैसे देत नाही? पैसे तर त्याच्या बापाला सुद्धा द्यावे लागते, बापाला सुद्धा. कारण मोनूभाई नाम आहे मेरा और वसुली काम है मेरा. ए? अरे ऐकाय कुणी घरात?
माझ्या घरात कसं काय शिरलास? कोण आहेस तू?
ए? मोनूभाई नाम है मेरा, मोनूभाई. आणि मी होती त्या ब्युटिफुल बँकेचा वसुली एजंट आहे. अरे दीपक तूच आहे का?
हो, मीच आहे दीपक. काय उन्हामध्ये?
गुंडाच आहे मी. आतापर्यंत सहा हाफ मर्डर केले. जास्त हिरोगिरी करशील ना तर तुझा फुल मर्डर करून टाकेल. ओ मॅनेजर साहेब, आतमध्ये या. हा दीपक सापडलाय बघा.
साहेब, मी मी तुम्हाला देणारच होतो ना तुमचे पैसे. मी बोललो होतो ना तुम्हाला पैसे, आता तर फोनवर सांगितलं तुम्हाला मी पैसे देणारच आहे ना, तुम्ही पळून थोडी जाणार आहे ना मी.
कधी देणार आहे? चार महिने झाले तू असंच सांगत आहे पैसे देतो पैसे देतो म्हणून. हे बघ दीपक, तू चार दिवसात पैसे दिले नाही तर हा मोनूबाई आहे आणि तू आहे, तू बघ काय करायचं आहे.
बघा साहेब, थोडीशी मुदत द्या मला, मी देणारच आहे तुमचे पैसे, पळून नाही जाणार आहे मी.
किती दिवस द्यायची मुदत झाले ना? आता पैसे दिले नाही तर हा मोनूबाई पैसे काढून टाकेल. ठीक आहे, बघ मोनूबाई तुला काय करायचं ते आता.
बघा मी
ठीक आहे मॅनेजर साहेब, तुम्ही बाहेर थांबा. अरे मी करतो ना वसुली. असा कसा पैसे देत नाही? पैसे तर याच्या बापाला सुद्धा द्यावे लागते. तुम्ही थांबा बाहेर.
हो, मॅनेजर साहेब, ऐका ना, हो.
अरे तू बँकेकडून कर्ज घेतलं होतं हो की नाही?
हो, घेतलं होतं मी साहेब पैसे.
किती?
एक एक लाख रुपये घेतले होते.
एक लाख रुपये. एक लाख आता झाले व्याजासहित दीड लाख रुपये. बोल बोल, लोनचा हप्ता आणि व्याजाचे पैसे कधी देतो तुला?
मी दे- देतो देतो पैसे, मी देणारच होतो.
अरे देतो म्हणजे काय? मला आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता पन्नास हजार रुपये पाहिजे. पन्नास हजार रुपये.
अहो, पण आता आता कुठून आणणार मी पैसे? हे बघा, मी माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. मी म्हणजे दे- उद्या देतो, उद्या उद्या नक्की देतो.
आज नगद और काल उधार. त्या बँकेला असाच उल्लू बनवत आहे म्हणून बँकेने मला पाठवलं इथं वसुली.
करण्यासाठी. आणि तू मनावर बोल वसूल घेतो का? बोल, अरे बोलायला सांग, पैसे तरी घेतो, नाहीतर सगळ्या हा सुरा तुझ्या पोटात तुझ्या आतड्या बाहेर काढेल आणि कुत्र्यांना खाऊ घालेल. बोल, पैसे घेतो तू, बोल.
हे बघा, आम्ही तुमचे सगळे पैसे परत करतो, पण तुम्ही माझ्या नवऱ्याला मारू नका. आम्हाला काही दिवसाची मुदत द्या, आम्ही लवकरात लवकर तुमचे पैसे.
दीपक, ये ये तेरी बीवी है क्या रे?
हाँ, बीवी है मेरी.
हाँ. अरे साला क्या तो उसका माल है ना, एकदम सभी राप्ती का राप्ती साल्या. साल्या, चुप. साला बँकेकडून कर्ज घेतलं तेव्हा लाज वाटली नाही आणि पैसे परत करायची वेळ आली तर हातभर फाटते का तुझी? तुझ्या बायकोनी मुदत मागितली म्हणून फक्त एक महिना, या या एका महिन्यात बँकेचे पैसे परत करायचे, नाहीतर साला इतका मारेल इतका मारेल की आयुष्यभरासाठी लंगडा करून टाकेल. आणि त्यानंतर त्यानंतर तुझ्या या या बायकोला उचलून घेऊन जाईल आणि वेश्यालयात बसवेल. तोपर्यंत जोपर्यंत बँकेचे पैसे वसूल होत नाही तोपर्यंत हिच्याकडून धंदा करून घेईल आणि त्यानंतर त्यानंतर माझी रखेल बनवेल. एक महिना, या एका महिन्याच्या आत जर पैसे दिले नाही तर तू तर जिंदगीतून उठशील, पण तुझी बायको या बायकोला सुद्धा धंद्याला लावेल. किती?
एक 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 महिना, एक महिना.
एक महिना. क्योंकि मोनू भाई नाम है मेरा और वसूली काम है मेरा.
अजून कुणा कुणाचे किती आणि कशासाठी घेतले?